हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भीमाची वाघीण ज्योती गायकवाड समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते दिवंगत भगवान गोपाळ गायकवाड यांच्या कार्याचा वसा घेत त्यांची कन्या भीमाची वाघीण रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती भगवान गायकवाड यांनी केलेल्या कार्याची दखल घेत यशस्विनी जनसेवा भावी संस्था अंबड तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संस्थेकडून ज्योती भगवान गायकवाड यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ज्योती भगवान गायकवाड या रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी काम करत असतात. त्यांनी महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी मोर्चा काढून असनगाव येथे उड्डाणपुलाचे काम सुरू करून घेतले. कोरोना काळात ज्योती गायकवाड यांनी शेकडो स्थलांतरित परप्रांतीय कुटुंबांना आधार देत हजारो लोकांना अन्नदान केले. लॉकडाऊनच्या तिसऱ्या टप्प्यात आटगाव येथील पोद्दार संकुलातील पस्तीस कुटुंबांना अन्नधान्य किराणा वाटप करत आधार दिला. हाथरस येथील मनीषा वाल्मिकी हत्या प्रकरणी योगी आदित्यनाथ सरकारचा निषेध केला. ज्योती भगवान गायकवाड यांनी सतर्कता दाखवत अपहरण झालेल्या महिलेची सुटका केली. शहापूर बसपोर्टचे बंद काम सुरू करण्यासाठी आमरण उपोषण केले याची दखल घेत त्यावेळचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी करत तातडीने बाजूला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी शेड उभारण्यासाठी आदेश दिले आणि बंद काम सुरू करण्यात आले. कोरोना काळात वडिलांचे छत्र हरपलेल्या असनगावच्या वर्षा वाळकोलीला आर्थिक मदत करत आधार दिला. आंतरराष्ट्रीय एकशे दहा बौद्ध भिक्खूंची पदयात्रेत सेवा करत त्यांना दान केले. शहापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पुतळा बसविण्यासाठी आमरण उपोषण केले. शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, राष्ट्रीय महापुरुषांची जयंती साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती मिरवणुकीवर पुष्पवृष्टी केली. शहापूर तहसील कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक व्हावे यासाठी नव्वद दिवस घरछोडो आंदोलन केले आणि शहापूर तहसील कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक व जागा मंजूर करून घेत लवकरच काम सुरू करणार आहे. शहापूर तालुक्यातील मोडकळीस आलेले पोलीस स्टेशनची दुरुस्ती करणे व नूतनीकरण करणे यासाठी आमरण उपोषण केले व दुरुस्तीचे काम देखील सुरू झाले आहे. असे अनेक समाज उपयोगी काम रमाबाई ब्रिगेड महिला संस्थेच्या माध्यमातून ज्योती भगवान गायकवाड करत असून अनेक कुटुंबांचे संसार मोडण्यापासून वाचविण्याचे काम देखील करत आहेत. हे समाजसेवेचं काम करत असताना ज्योती भगवान गायकवाड यांना त्यांचे पती सत्यकाम पवार यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. अशा समाजसेविकेच्या कार्याची दखल घेऊन नाशिक अंबड येथील यशस्विनी जनसेवा भावी संस्था तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेकडून भीमाची लेक ज्योती भगवान गायकवाड यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.